40 मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूरमध्ये आज भाजपच्या नीता ठाकरे यांनी महापौर पदासाठी तर लीला हातीबेड यांनी उपमहापौर पदासाठी नामनिर्देशन पत्र सादर केलं. काँग्रेसकडून महापौर पदासाठी स्नेहल ठाकरे तर उपमहापौर पदासाठी विवेक निकोसे यांनी अर्ज दाखल केले आहेत. नागपूरचं महापौर पद सर्वसाधारण महिला गटासाठी राखीव आहे. नागपूरमध्ये शुक्रवारी महापौर उपमहापौर पदाची निवडणूक होणार आहे. चंद्रपूर महापालिकेत महापौर पदाची प्रक्रिया लवकरच सुरू होणार असून त्याआधी काँग्रेस महासचिव के. सी. वेणुगोपाल यांच्याबरोबर उद्या दिल्लीत बैठक होणार आहे. या बैठकीनंतर तोडगा निघेल असं काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटलं आहे. पुण्यात 2024मध्ये झालेल्या पोर्शे अपघात प्रकरणातल्या 3 आरोपींना सर्वोच्च न्यायालयाने आज जामीन मंजूर केला. सतीश गायकवाड, आदित्य सूद आणि आशिष मित्तल अशा या 3 आरोपींची नावं असून 19 मे 2024 रोजी पुण्यात एका अल्पवयीन मुलाने मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवताना धडक दिल्यामुळे दोघांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी रक्ताचा नमुना बदलणं तसंच सहआरोपींच्या रक्ताच्या चाचण्यांसाठी आपल्या रक्ताचे नमुने देणं हा आरोप या तिघांवर आहे. आदिवासी विकास विभागांतर्गत एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प धारणीमार्फत अनुसूचित जमातीच्या इयत्ता 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी नीट, CET आणि JEE परीक्षेचे मोफत मार्गदर्शन देण्यात येणार आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी 15 फेब्रुवारीपर्यंत अर्ज संबंधित शाळेमार्फत धारणी प्रकल्प कार्यालयात सादर करावेत असे आवाहन प्रकल्प अधिकारी सिद्धार्थ शुक्ला यांनी केलं आहे. नागपूर महानगरपालिकेच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी आपली कल्पकता आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या जोरावर HCL foundation आणि young Kalam discovery science centre यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित विज्ञान मॉडेल स्पर्धेत घवघवीत यश संपादन केलं आहे. या यशाबद्दल शाळेला आणि विद्यार्थ्यांना रोख रकमेसह सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. अर्थसंकल्पानंतर मोठ्या प्रमाणात घसरलेले देशातले शेअर बाजार आज सावरले. दिवसाअखेर सेन्सेक्स 944 अंकांची दमदार तेजी नोंदवून 81,666 अंकावर बंद झाला, तर निफ्टी 263 अंकांनी वधारून 25,000च्या पातळीवरच्या वर येऊन 25,088 अंकावर स्थिरावला. याबरोबर हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी 10:58 विविध भारतीवरून प्रसारित होईल. नमस्कार.